नमस्कार, Vidharbha Nandanमध्ये आपले स्वागत आहे. ई बाईक चालवताय? सावधान, आजच सावध व्हा. ई बाईक धोकादायक असल्याचे या व्हिडिओतून नक्कीच आपल्याला लक्षात आले असेल व आपल्याला निष्पन्न झाले असेल. मौदा नगरपंचायत हद्दीमध्ये चित्तथरारक घटना पुढे आलेली आहे. ई बाईकवर बसलेले इसम आपण बघत असाल, यांनी गेल्या 7 महिन्यापूर्वी MH 40 CU 2272 ही bike Sachin E bike flat number 479 great Nag road, Ashok Chowk, Bharat petrol पंपजवळ, Siraspeth, नागपूर, महाराष्ट्र या ठिकाणावरून विकत घेतलेली होती. सुरुवातीला बाईक बॅटरीवर चालत असल्यामुळे फारच उत्सुकता वाटत असल्याची आणि पेट्रोलवरील खर्च वाचत असल्याने अनेकांनी ई बाईक हा पर्याय निवडला. मात्र आपल्या आवडीची ई बाईक जर अशी जळणार असेल तर नक्कीच कोणी ती घेतली नसती. बरं, ई बाईक पेटली पण जीव वाचला तेवढं मात्र बरं. घटना ही नागपूर जिल्ह्यामधील मौदा येथे सोमवारला घडलेली आहे. ई बाईक स्वार हे नेहमीप्रमाणे त्यांच्या ई बाईकने प्रवास करीत असताना अचानक बाईकच्या टेम्परेचर वाढल्याचे त्यांना आभास झाले. बसायची सीट आतून खूप तापल्याची वाटू लागली. वेळीच त्यांनी धोकादायक परिस्थितीचा वेध घेत धावत्या गाडीवरून उडी घेतली व ई बाईक दूर लांबवली. लगेच काही क्षणातच ई बाईक चक्क पेटायला लागली आणि पाहणाऱ्यांची गर्दी जमू लागली. तात्काळ नगरपंचायतमध्ये सज्ज असलेल्या फायर ब्रिगेडला कळविण्यात आले. मात्र फायर ब्रिगेड वेळेत पोहोचण्यापूर्वीच गाडी राखेच्या स्वरूपात कंकाल सदृश्य उभी होती. फायर ब्रिगेड कर्मचाऱ्यांनी आग विझवली, मात्र काही वेळेपुरती शाबूत असलेली ई बाईक नामशेष झाल्याची परिस्थिती होती. ई बाईक चालकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यात इलेक्ट्रिक गाड्या माणसाच्या जीवनास पोषक असतील की हृदयदाहक जीवावर कोपणाऱ्या असतील असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनावर भेडसावत आहे. नमस्कार.